तर आता इथे सकाळचे सव्वा नऊ झाले होते. दूधवाल्याने दूध दिलं होतं आणि केतूसुद्धा तिच्या स्कूलमधून आली होती पेपर देऊन. तर सगळ्यांचीच किचनमध्ये गडबड चालू होती. त्याचबरोबर महेश यांनासुद्धा नाश्ता दिला होता, तर ते हॉलमध्ये नाश्ता करत होते. तोपर्यंत म्हटलं आता आपण पटकन दूध वगैरे तापवून घेऊया. दूध तापवायला ठेवलं. त्यानंतर आता इथे मी वेदांचा सोया बनवते. ॲक्च्युली सकाळी मी वेदांतला टिफिन दिला नव्हता, कारण काल रात्री सोया संपला होता हे मला समजलंच नव्हतं. सकाळी उठून बघते तर सोयाच नव्हता. मग सकाळी ब्लिंकिटवरून इथे मी सोया मागवला आणि त्याच्यासाठी आता इथे सोया वाफून ठेवला आहे आणि आता यामध्ये मका आणि मटार टाकून छान अशी त्याला फोडणी देणार आहे. जेव्हापासून डीमार्टमधून मी मटार आणि मक्याचं फ्रोझन पॅकेट घेऊन येते त्यापासून मला खूप सोपं झालं आहे, कारण कधीकधी सकाळी पटकन भाज्या कट करत बसण्यात वेळ जात नाही. ह्या भाज्या आपल्याला फ्रीजमध्ये असल्यामुळे पटकन काढता येतं आणि लगेच तिचा वापर आपल्याला करता येतो. तर आता इथे मी मटार आणि मका पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवला होता, कारण त्या बर्फाचे खडे झाले होते. तर आता ते पाणी काढलं आणि लगेच फोडणी दिली. केतूची मध्ये मध्ये लोटबूट चालू होती. महेश यांचा पण आता जाण्याचं टायमिंग झालं होतं, त्यांना पाणी वगैरे द्यायचं होतं, तर ते किचनमध्ये येत होते मध्ये मध्ये. आता इथे मी सोयाला फोडणी देते, कारण वेदांना मी फोन करून सांगितलं होतं की आता मी सोया तयार करते, तू लगेच ये आणि घेऊन जा. तर आता इथे मी वेदांचा सोया बनवलेला आहे. हेतू झालं काय पपई कट करून झालं?
हा. झालं, तर मी जाते खायला.
मला पण दे कट करून.
हो, केलं ना.
तर आता पपई मला केतूनी कट करून दिलेली आहे, तर आता ती खाते. आज आमचा पपईचा नाश्ता आहे. हम्म, गोड आहे. परवा जी पपई आणली होती ती इतकी गोड नव्हती, पण आजची बऱ्यापैकी गोड आहे, मस्त आहे. तर चला मंडळी, पटपट हा नाश्ता संपवते, कारण मला पुढची कामं पण करायची आहे. वेदांत आलाय टिफिन घ्यायला, घे, रेडीच आहे आता. एवढा लाले लाल काय आता पण घातलंयस, थंडी वाजते.
अरे ऊन थंडी तर आमच्या इथं खूप वाजते, काय माहिती का, नदी जवळ आहे ना.
<laughs> स्पायडरमॅन आलाय, स्पायडरमॅन आलाय आमचा. <laughs> घे बाई, इथेच टिफिन ठेवलाय तुझा, हे घे.
हा. आलं.
हा जा, वेदांचा टिफिन रेडी ठेवलाय. बरं आहे तुझं ऑफिस जवळ असल्यामुळे.
हम्म.
मग पपई खा, आत्ताच आम्ही जस्ट खाल्ली.
खातो.
वेदांत गेल्यानंतर आता माझी आणि केतूची स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आज स्वयंपाकामध्ये भाकरी, भात आणि पालक आणि मेथीची मिक्स अशी गरगटी भाजी बनवणार आहे. तर यासाठी इथे पालक आणि मेथी मी सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतलं आणि आता मी बारीक चिरून घेते. बारीक चिरून घेतल्यामुळे भाजी एकदम मिळून येते. तर आता हे पटपट आवरून घेते, कारण दुपारी तर आपल्याला स्वयंपाक करावाच लागतो. आणि सहसा मी जेव्हा दुपारी स्वयंपाक करते तेव्हा जरा थोडा एक्स्ट्राच करते, जेणेकरून रात्री मला परत करावा लागू नये म्हणून. तर आता दिवसा म्हणजे दुपारचा आणि रात्रीचा माझा एकत्रच स्वयंपाक होणार आहे, कारण वेदांत तर पालक आणि मेथीचा गरगट्टा वगैरे असं काही खात नाही तो. रात्री फक्त तो पनीरच खातो, पनीर भाकरी असंच. तर आता जो स्वयंपाक बनवते तो आमच्या तिघांचा आहे. तर चला पटपट आता मेथी आणि पालक बारीक असं चिरून घेते. जेव्हा पण मी पालेभाज्यांची गरगट्टी भाजी बनवते त्यामध्ये थोडीशी तूर डाळ आणि मूग डाळ टाकत असते, जेणेकरून ती छान अशी मिळून येते. आणि यामध्ये मी थोडंसं टॅमॅटो पण टाकते. तर आता इथे टॅमॅटो पण बारीक चिरून टाकलेले आहे. आणि आता मी कुकर लावून घेते. सुरुवातीला आता इथे मी तांदूळ वगैरे स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर मग आता मी इथे कुकर लावून घेते. स्वयंपाक झटपट होण्यासाठी सुरुवातीला नेहमी कधी पण कुकर लावायचा आणि कुकर होईपर्यंत आपण जर का चपाती किंवा भाकरी करणार असो तर ते करून घ्यायचं, म्हणजे स्वयंपाक पटकन होतो. एकदा कुकर होईपर्यंत आपले भाकरी किंवा चपाती जे काय असेल ते होऊन जातात आणि मग लगेच कुकर थंड होतो आणि मग लगेच आपण आपली भाजी किंवा आमटी करू शकतो. तर आता कुकर मी साईडला लावून घेणार आहे आणि लगेच मी भाकरी करायला घेणार आहे, जेणेकरून स्वयंपाक आपला पटकन होईल. तर सर्व स्वयंपाक माझा दोन अडीचपर्यंत झाला. त्यानंतर मग जेवून घेतलं. जेवण झाल्यानंतर लगेच आता इथे मी तिळगुळाचे लाडू बनवणार होती. तर आज मी झटपट असे तिळाचे लाडू बनवणार आहे आणि ही रेसिपी मी माझ्या मायाज किचन या चॅनलवरती टाकणार आहे. तर आता ही रेसिपी पूर्णपणे तर मी तुम्हाला इथे दाखवणार नाही आहे. आता मी तुम्हाला फक्त ही रेसिपी कशी केली हे थोडक्यातच सांगणार आहे. तर तिळाचे लाडू करताना नेहमीच आपल्याला हाताला चटके लागतात, तर आज आपण अशी रेसिपी बघणार आहोत जेणेकरून आपल्या हाताला अजिबात चटका लागणार नाही. तर आज आपण जो गूळ बनवणार आहोत किंवा गुळाचा जो पाक आहे तो आपण शिजवणार नाही आहे, तर आपण एका कुकरच्या भांड्यामध्ये तो सर्व गूळ एका शिट्टीमध्ये वाफवून घेणार आहोत, जेणेकरून आपला जो गूळ आहे तो व्यवस्थित विरघळेल. आणि एक कुकरची शिट्टी झाल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे आणि साईडला आपल्याला आपले जे नेहमीप्रमाणे जे तीळ आहे ते तीळ भाजून घ्यायचे. आता इथे मी अर्धा किलो तिळाचे लाडू बनवते. यासाठी मी अर्धा किलो पांढरे तीळ आणि अर्धा किलो साधा गूळ घेतलेला आहे. तर अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये हे सर्व लाडू मी करणार आहे. तर इथे सुरुवातीला तुम्ही इथे बघू शकता डाव्या साईडला मी कुकर लावलेला आहे. तर या कुकरमध्ये मी अर्धा किलो गूळ चिरून कुकरच्या डब्यामध्ये ठेवला होता आणि त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचे जेणेकरून त्या कुकरच्या भांड्यामध्ये पाणी पडू नये. एक शिट्टी झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा कुकर उघडायचा आहे आणि एकदम झटपट असे हे आपल्याला तिळाचे लाडू बनवायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता गुळाचा पाक कसा छान असा मेल्ट झालेला आहे. आणि या ठिकाणी मी एका मोठ्या भांड्यामध्ये सगळे अर्धा किलो तीळ भाजून काढलेले आहेत. तर आता हे गूळ आपल्याला या भांड्यामध्ये ओतून घ्यायचे. मंडळी, आता मी केतूला मदतीला बोलवलेला आहे. केतू ये, पटापट मला वळून दे. अभ्यासाच्या बाजूला कर. हात धुतलायस ना?
होय. हा, मी तेवढं पुसून.
हे बघ. तर आम्ही दोघी जणी पटपट आता हे लाडू वळवून घेतो, कारण एकटीला बराच वेळ लागतो हे लाडू वळवायला. जास्त केलेत ना मी त्याच्यामुळे. पण अशा पद्धतीने केले तर चटके लागत नाहीत, चटके नाही लागत. मी तुला असे काढून देऊ का गोळे?
हां.
हे बघ, असे घ्यायचे बघ, असं कर, दाब असं. हा, आता मोठेच करूया आपण, जरा जास्त झालेत ना. तूप पण टाकलं नाही मी आता ह्याच्यात, मला खायचं होतं. <laughs> तर या लाडूमध्ये एक थेंबसुद्धा मी तुपाचा टाकलेला नाही आहे, कारण मला तूप खायचं नाही आहे, त्याच्यामुळे मग तुपाचा वापरच केला नाही मी.
छोटू झाला माझा.
हे घे, हे घे, पकड. नाही नाही, चटका नाही लागत. <laughs>
ए नाही ना, बोलते लागतोय.
नाही लागत आहे, खरंच नाही लागत आहे.
नाही, मला लागला थोडासा.
जेवढा लागतो ना एकदम खतरनाक, तसा नाही लागत.
हा, ते एवढा नाही लागत आहे.
हां, छान पद्धत आहे ना, सोपी पद्धत आहे. पप्पा ओरडतील मला मोठे मोठे लाडू बनवल्यावर.
का?
अगं मोठे कशाला बोलतात ते, छोटे छोटे करा म्हणून बोलतात ना,
हा, पण त्यात काय होतंय मोठे होते.
जास्त खाल्ले जातात मग. तर मंडळी, लाडू वळवण्यासाठी मी केतूला मदतीला बोलवलेला आहे. तिने थोडासा वेळ काढलेला आहे माझ्यासाठी, कारण हे अर्धा किलोचे लाडू आहेत तर वळायला जरा वेळ लागेल, म्हणून मग मी केतूला बोलवलेलं आहे आणि केतू आलेली आहे. तिला आता क्लासला पण जायचं आहे. म्हटलं थोडेसे लाडू वळून दे मला, नंतर तू जा म्हटलं. तर छान होत आहेत लाडू पण. अशा पद्धतीने लाडू केले तर एकदम खुसखुशीत होतात, कडक असे चिकट चिकट होत नाहीत.
आम्ही काढून देतो. तू ह्याच्यातच हात घाल, त्याच्यात नको घालूस, पाडतेस तू तिकडे. हा, हे बघ, असं कर, असं जोरात दाब द्यायचा म्हणजे मग ते लाडू हे होतं, मिळून येतो एकदम. तर फायनली मंडळी आपले सर्व लाडू तयार झालेले आहेत. तर केतूने पण मला हेल्प केलेली आहे. तर हे अर्धा किलोचे लाडू आहेत आणि अगदी सोप्या पद्धतीने होतात. आणि तुम्हाला जर का आपली नेहमीची पद्धत हवी असेल तर ॲज युज्युअल आपण कढईमध्ये गुळाचा एक तारी पाक करायचा, म्हणजे थोडासा गोळी तयार झाली की आपण त्याच्यामध्ये भाजलेले तीळ टाकायचे आणि त्याचे लाडू वळवायचे. ते वळवताना मात्र आपल्याला चटके बसतात, मात्र अशा पद्धतीने जर का तुम्ही लाडू केले तर चटके बसत नाही. पद्धतीने जर का तुम्ही लाडू बनवले तर ते खुसखुशीत होतात. तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. हे बघा, हे लाडू आहेत ना ते असे पटकन तुटतात. तर अशा पद्धतीने जर का तुम्ही लाडू केले तर लहान मुलं सहज खाऊ शकतात. आणि जर का आपली जी नेहमीची पद्धत आहे म्हणजे एक तारी दोन तारी आपण जो पाक करतो त्या पद्धतीने जर का लाडू केले तर ते जरा थोडेसे कडक होतात, परंतु ते पण छान टेस्टी लागतात आणि ह्या पद्धतीचे लाडू पण चांगले लागतात. तर तुम्हाला कोणती पद्धत हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही लाडू वळू शकता. मी मात्र ह्या झटपट अशा पद्धतीने हे लाडू बनवलेले आहेत. अजून मला अर्धा किलो लाडू बनवायचे आहेत किंवा लाडूच्या ऐवजी मी नेक्स्ट टाईम बहुतेक तरी चिक्की बनवेन, तर ती रेसिपी तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर मंडळी आता मी जाणार आहे मार्केटमध्ये. आता वेदांचा आणि सगळ्यांचा स्वयंपाक रेडी झालेला आहे आणि माझंसुद्धा खाऊन झालेलं आहे. तर आता मी मार्केटमध्ये जाते कारण उद्या आहे भोगी, तर भोगीचं काही साहित्य मला घेऊन यायचं आहे. भोगी.